jayjayraghuvirsamarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण आज या निरूपणाला सुरुवात करूयात. श्री समर्थांनी सांगितलेलं आहे, या मानवाच्या जीवनामध्ये जर कोणता शुभ दिवस असेल तर तो आहे हिंदू धर्मामध्ये गुढीपाडवा. या सणाला खूप महत्त्व आहे. बघा, चैत्र प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये या दिवसाला गुढीपाडवा असं म्हणतात. नक्की गुढीपाडवा म्हणजे तरी काय आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर मनुष्याने संकल्प केला तर त्याला कोणती प्राप्ती होते हे आपण आज पाहणार आहोत. बघा, वर्षातील चार मुहूर्तापैकी हा एक असा मुहूर्त आहे. या मुहूर्ताला तुम्ही जे कोणते काम घ्याल ते काम यशस्वी होतच. म्हणून हिंदू यांच्या कालगणनेनुसार हा पहिला महिना आहे, वर्षाचा पहिला महिना आहे. मित्रांनो, चैत्र महिन्याचा नेमका अर्थ तरी काय, नक्की चैत्र म्हणजे तरी काय? वर्ष प्रतिपदेच्या पहिल्या दिवसाला आपण गुढीपाडवा असं म्हणतो आणि हीच चैत्र शुद्धी प्रतिपदा आहे. पण दासांनो, चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आहे चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून हे नाव देण्यात आलेलं आहे किंवा हे नाव पडलेलं आहे. चित्रा नक्षत्रामध्ये असलेली ती चैत्र पौर्णिमा, ज्या महिन्यामध्ये चैत्र पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा चित्र या संस्कृत शब्दापासून तयार झालेला आहे आणि चित्र म्हणजे त्या भगवंताने तयार केलेली सृष्टी मध्ये आपण फक्त काही दिवसांचे पाहुणे आहोत आणि पाहुण्यांनी कसं राहायला पाहिजे, नेहमी हसत खेळत, हे तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. मित्रांनो, हिंदू संस्कृतीतील पहिलाच सण हा गुढीपाडवा आहे. वर्षाचा पहिला दिवस हा आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. मित्रांनो, याच दिवशी ब्रह्मदेवानं हे जग उत्पन्न केलेलं आहे, ही सृष्टी निर्माण केली. बघा, श्री राम प्रभूंनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपून रावणाचा वध करून आपल्या अयोध्या नगरीमध्ये याच दिवशी प्रवेश केला होता. बघा, त्या दिवशी जनतेमध्ये कितीतरी आनंद पसरला होता. बघा, आमचा राजा श्री राम प्रभू रावणाचा वध करून जिंकून अयोध्येमध्ये परत आलेला आहे. लोकांनी गुढ्या तोरणं उभारून आनंद साजरा केला होता. म्हणून प्रत्येकाच्या घरावरती गुढी उभारली जाते. मित्रांनो, बघा, हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला एवढं महत्त्व का आहे ते आपण आज पाहणार आहोत.
ज्या दिवशी गुढीपाडवा आहे त्या दिवशी मनुष्यानं काय करायला हवं, कोणता संकल्प करायला हवा, कोणता नवीन विचार त्याने आत्मसात करायला हवा. मित्रांनो बघा, गुढीकडे बघा. तुम्ही बघितल्यानंतर आपल्याला समजतं की तुम्ही आकाशामध्ये उंच जावा, खूप प्रगती करा, पण तुम्ही जमिनीशी, तुमच्या मातीशी संबंध ठेवा. बघा, गुढीपाडव्याचे जे काय जी काय गुढी असते तिचे पाय खाली जमिनीवरती असतात आणि ती पूर्णपणे आकाशामध्ये उंच घराच्या वर गेलेली असते. तिचं प्रेम, तिचं सौंदर्य, तिची शोभा ही पूर्ण वातावरणामध्ये पसरलेली असते. त्यामुळे पूर्ण वातावरण हे आनंदीमय होतं. तसंच आपलंही आहे मित्रांनो, फक्त आपले पाय हे जमिनीवरती राहायला हवे. जर आपले पाय जमिनीवरती नसतील तर आपली ही उंच भरारी कधी जमिनीवरती येईल हे सांगता येत नाही. बघा दासांनो, गुढीकडून आपण काय शिकायला पाहिजे. जसं आपण गुढी उभारतो तशीच सद्गुणांची, सद्विचारांची गुढी ही आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये ही उभी करायला शिका तुम्ही. आणि अशीच गुढी ही प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये उभी राहो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो बघा, गुढीपाडवा आहे, ब्रह्ममुहूर्त आहे. चार मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. त्या दिवशी तरी सकाळी लवकर उठा, उपासना करा, भगवंताचं नाम हे अखंड मुखामध्ये ठेवा. या दिवसापासून नवीन संकल्प करा. जे झालं ते झालं, विसरून जावा, माफ करायला शिका. मित्रांनो, जशी आई आपल्या मुलांच्या चुका माफ करतात तसं मनुष्यानं सुद्धा तो गुण आत्मसात करायला हवा. जे चुकले त्यांच्या चुका